जुन्या पेन्शनचा लाभ राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना देण्याच्या मागणीबाबत राज्य मंत्रिमंडळानं आज महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्तीवेतन योजनेचा पर्याय उपलब्ध राहणार आहे. या निर्णयामुळे पाच हजार कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. मुंबई ते रायगडपर्यंतच्या अटलबिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा सेतूसाठी आजच्या बैठकीत पथकर निश्चित करण्यात आला. यानुसार चार चाकी गाड्यांना दोनशे पन्नास रुपये पथकर असणार आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी पाच रुपये प्रति लिटर इतकं अनुदान देण्याचा निर्णय देखील आजच्या बैठकीत घेण्यात आला. विदर्भातला सिंचन अनुशेष दूर करण्यासाठी वैनगंगा नळगंगा प्रकल्पाला पाणी उपलब्धतेची अट शिथिल केली जाणार आहे. इचलकरंजी इथल्या यंत्रमाग उद्योगाला भांडवली अनुदान देण्याचा निर्णय देखील आजच्या बैठकीत घेण्यात आला. सुमारे चारशे उद्योगांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. रेशीम उद्योगाच्या विकासासाठी सिल्क समग्र या योजनेचा दुसरा टप्पा राबवला जाणार आहे.